मुंबईतून धक्कादायक बातमी समोर येते ती म्हणजे मुंबईत तीन वर्षीय मुलीवर अत्याचार झालेला आहे. Saki Naka police ठाणे हद्दीतील ही घटना. तर सोळा वर्षीय मुलाने तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडलेली आहे आणि या घटनेने आता खळबळ उडाली आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुलीचं कुटुंबीय हे पंधरा दिवसांपूर्वीच मुंबईत स्थलांतरित झालं होतं. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, पाहायचं झालं तर काल दुपारच्या सुमारास Saki Naka police ठाण्याच्या हद्दीत एक अत्याचाराची घटना झाली. ती घडली आहे म्हणजेच की एका सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलाने एका तीन वर्षाच्या निष्पाप मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडलेली.
जी
मुलाच्या घरच्या मुलाच्या घरचे जे मुलाच्या घरचे जे कुटुंब आहे ते पीडित मुलाच्या घरच्यांना धमकवतात, वारंवार धमक्या देत होते. म्हणून आपण पाहू शकतो काल पोलिसांना गुन्हा दाखल करण्यासाठी उशीर सुद्धा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मात्र पाहायचं झालं तर जो अल्पवयीन मुलगा आहे त्याने गुन्हा सुद्धा कबूल केलेला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुलाने त्याचा गुन्हा सुद्धा कबूल केलेला आहे.
जी
अल्पवयीन मुलगा हा मुलगा जो आहे तो नववी इयत्तेत तो शिकत होता. साकीनाका पोलिसांनी रात्री उशिरा गुन्हा नोंदवल्यानंतर आता मुलाला अटक सुद्धा झालेली. मात्र सर्वात महत्वाचं म्हणजे मुलीचे कुटुंब पंधरा दिवसापूर्वीच मुली मुंबईमध्ये स्थलांतरित झाले असून त्यापूर्वी ते सोलापूरमध्ये राहत होते असं सुद्धा बोलल्या जात आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.